नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू आले. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं की तिळगुळाचे लाडू आपण अगोदरच बनवून ठेवतो. तसेच बनवायला सोपे असणारे, पाक जर जमला तर लाडू फसत नाहीत. तुम्हाला इथे वाटीच्या प्रमाणात मी सांगणार आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी तीळ घेतलेले आहे, दोन चमचे पाणी आणि दोन चमचे तूप आपल्याला लागणार आहे. तीळ घेत असताना गावरान तीळ घ्या, पांढरे तीळ असतील तर त्याचा लाडू एवढा चविष्ट लागत नाही. जर तुमच्याकडे असतील तर गावरान तीळ तुम्ही घेऊ शकता, हे थोडेसे काळपट असतात. एक वाटी तीळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर वाटीच्या अंदाजाने तुम्ही बनवू शकता. एक लहान वाटी तीळ घेतलेले, त्यामध्ये पंचवीस लाडू सहजरित्या आपण बनवू शकतो. म्हणजे मी थोडेसे लहान आकाराचे बनवलेले आहेत, तेवढे पंचवीस लाडू एक वाटी तिळामध्ये होतात. तीळ आपल्याला भाजून घेत असताना मंद आचेवरती तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ छान असे तडतडले की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तीळ फुलून आले की लाडू बनवलेला जो आहे तो खुसखुशीत होतो. मंद आचेवरती तीळ नेहमी भाजून घ्यायचे. तीळ छान असे तडतडलेले आहेत. इथे गॅस बंद केलेला आहे. तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि एक वाटी चिरलेला गूळ त्यामध्ये घातला, दोन चमचे पाणी घातलं आणि दोन चमचे त्यामध्येच तूप घालायचं आहे. दोन चमचे पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ब जो बनवलेला गुळाचा पाक आहे तो कठीण होत नाही आणि बनवलेले लाडू कडक होत नाहीत, त्यामुळे दोन चमचे त्यामध्ये पाणी घालायचं. तूप घातल्यामुळे लाडूला छान अशी चकाकी येते. गूळ छान असा त्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. एकसारखा गूळ छान असा विरघळला तर आपल्याला पाक बनवायला एकसारखा बनतो. गुळाचे खडे राहू नये म्हणून एकसारखं छान असं ढवळून घ्यायचं आणि पाक आपल्याला जास्त कडकही करायचा नाही. तुम्हाला मी दाखवते पाक आपण कसा चेक करणार आहे. गूळ वितळल्यानंतर छान असे बबल्स आलेले आहेत. आता आपला पाक होण्यास सुरुवात झालेली आहे. चिक्कीसाठी पाक बनवत असताना कडक पाक आपण बनवत असतो, परंतु लाडूसाठी पाक बनवत असताना जास्त कडक बनवायचा नाही. पाण्यामध्ये थोडेसे ड्रॉप सोडल्यानंतर त्याची गोळी छान अशी झाली की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. थोडीशी गोळी होत आहे, परंतु थोडंसं मौसूत अशी गोळी होत आहे, म्हणून आणखी थोडा वेळ पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. आणखी एक मिनिटासाठी मी पाक होऊ दिलेला आहे आणि पुन्हा आपल्याला चेक करून पाहायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये या पाकाचे जे ड्रॉप आहे ते त्यामध्ये घालायचे आणि एकसारखी गोळी झाली की आपण इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता एकसारखी गोळी झालेली आहे. जास्त कडक पाक बनवायचा नाही. चिक्कीसाठी बनवत असताना आपण कडक पाक बनवतो आणि लाडूसाठी बनवत असताना अशा पद्धतीने पाक बनवायचा. पाक जर पुढे गेला तर लाडू कठीण होतात आणि शेवटपर्यंत लाडू वळले जात नाहीत. इथे आता गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये जे भाजलेले तीळ आहेत त्यामध्ये घालायचे आहे. तुम्ही यामध्ये थोडेसे शेंगदाणे पण थोडेसे क्रश भाजलेले शेंगदाणे क्रश करून त्यामध्ये घालू शकता. मी शेंगदाणे घातलेले नाहीत, मी नुसते तिळाचेच लाडू बनवलेले आहेत.
थोडं चविष्ट बनवण्यासाठी वेलची पूड त्यामध्ये घालू शकता. पाकामध्ये तीळ छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याचे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. कढई गरम आहे त्यामुळे मिश्रण गरम शेवटपर्यंत राहतं आणि आपल्याला लाडू वळता येतात. आता मी कमी प्रमाणात बनवलेलं आहे, तुम्ही एकटेच जर बनवणार असाल तर एक किंवा दोन वाटीचेच बनवून घ्या. त्यातूनही मिश्रण जर थंड झालं आणि ला लाडू जर तुम्हाला वळता आले नाही तर खाली कढईच्या खाली गरम पाण्याचं पातेलं ठेवायचं, त्यामुळे मिश्रण गरम राहील आणि शेवटपर्यंत लाडू तुम्हाला वळता येतील. मी गरम पाण्याचं पातेलं कढईच्या खाली ठेवलेलं नाही, कारण मी कमी प्रमाणात बनवलं आहे, त्यामुळे मी लाडू वळेपर्यंत मिश्रण गरम राहणार होतं. थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून लाडू वळून घ्यायचे आहेत. कढईतील थोडंसं मिश्रण मी प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन लाडू एकसारखा वळून घ्यायचा आहे. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये पण लाडू वळून घेऊ शकता. पाण्याचा हात घेतल्यामुळे मिश्रण गरम असतंय आणि चटका बसत नाही, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा किंवा तुपाचा हात घेतला तरी चालेल. थोडंसं हाताला तूप लावून घेतलं तर लाडूला छान अशी चकाकी येते, पण शक्यतो पाण्याचा हात लावून घ्यायचा, मिश्रण अजून गरम होतं. हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये आपल्याला लाडू वळायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकसारखे गोलाकार असे लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडासा गोलाकार लाडू सेट करून घ्यायचा आणि पुन्हा तुम्हाला जर वाटलं की लाडू ओबडधोबड झालेला आहे तर पुन्हा एकसारखा गोलाकार करून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण घेतलेलं आहे आणि असे गोलाकार असे लाडू वळून घेतलेले आहेत. कढईमध्ये मिश्रण आहे तेही गरम आहे. थोडं थोडं काढून अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. शेवटपर्यंत लाडू वळता आलेले आहेत. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने लाडू वळून घेतले आणि तुम्ही कढईमध्ये पाहू शकता अगदी शेवटचा लाडूही सहजरित्या वळलेला आहे. सर्व लाडू बनवून तयार आहेत. तीळ आणि गुळाचे पाकातले लाडू तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लाडू मौसूद झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत, कडक न होणारे हे लाडू. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. संक्रांत स्पेशल तिळगुळाचे पाकातले लाडू बनवायला सोपे आहेत, झटपट होतात, कमी वेळामध्ये होणारे अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट करा.